हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 31 जानेवारी 2025, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल तिथे. मित्रांनो, आजची द्वितीया तिथी आहे. दुपारी 2 वाजेनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4 वाजून 14 मिनिटानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. दुपारी 3 वाजून 32 मिनिटानंतर परिग योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 2 वाजेनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12 वाजून 50 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7 वाजून 14 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आपल्या आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभोराज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय पराधे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी सहस्रानामाते क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे भृगी वासरे शततारका नक्षत्रे वर्यान योगी कौलव करणयुक्तायाम द्वितीया शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नमहं निकडाप्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 2 वाजेपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत.
सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे फेब्रुवारी दिनांक 3, 4, 7, 13, 16, 17, 20 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला फेब्रुवारी दिनांक 4, 10, 11 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला फेब्रुवारी दिनांक 4, 7, 10, 17 आणि 25. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 10, 16 आणि 17. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 7, 10, 15, 17 आणि 21. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 7, 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला फेब्रुवारी दिनांक 17, 20, 21, 22, 23, 25. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 7, 10, 15, 17 आणि 21. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिला फेब्रुवारी दिनांक 1, 5, 12, 13, 14, 20 आणि 24. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण भगवान विष्णू यांना किंवा यांच्या अवतारांना सोडून इतर कोणत्याही देवी देवतांची प्राणप्रतिष्ठा करू शकता. यासाठी मुहूर्त दिला दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 7, 10, 15, 17 आणि 21. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेत तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल आपल्या कुंडलीप्रमाणे तर मग मात्र आपण नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका स्वतः किंवा पुरोहितांच्या माध्यमातून, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगाची इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, धर्मनाथ बीज आहे. हा धर्मनाथ बीज म्हणजे गुरु शिष्याचा एक अप्रतिम असा सोहळा या दिवशी साजरा झालेला होता, जो प्रयाग क्षेत्रामध्ये, प्रयाग क्षेत्री तीर्थक्षेत्री जिथे आता कुंभमेळा सुरू आहे मित्रांनो, त्या कुंभमेळ्याचा आणि या धर्मनाथ बीजाचा संबंध आहे मित्रांनो. आजच्या दिवशी गुरु गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजाला दीक्षा दिलेली होती, म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण देवी देवतांना देखील या दिवशी आमंत्रित केले होते आणि ते हजर होते मित्रांनो. त्यांच्या साक्षीने धर्मनाथाला गोरक्षनाथांनी दीक्षा दिली होती. तर या दिवशी दान धर्म किंवा अन्नदान वगैरे करण्याची प्रथा आहे मित्रांनो. आणि नाथपंथाची ज्यांना दीक्षा घ्यायची आहे तेही या दिवशी दीक्षा घेऊ शकतात. जिथे कार्यक्रम अरेंज केलेला असेल त्या ठिकाणी जाऊन. घरी आपल्याला सेवा करायची असेल तर आपण नवनाथ कथासार जे आहे ग्रंथ आहे तो पठन करू शकता. त्यातील केवळ आपल्याला 34वा अध्याय पठन करायचा आहे आणि हा सोहळा आपल्याला पार पाडायचा आहे. एखाद्या गुरुला आपण बोलावून, नाथपंथी गुरुला बोलावून त्यांचे यथाशक्ती मान सन्मान करू शकता, त्यांना दान धर्म करू शकता, अन्नदान करू शकता, गोरगरिबांना देखील अन्नदान करू शकता मित्रांनो. या अशा कर्मकांडाने आपल्या नावे पुण्य जमा होईल, त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल मित्रांनो. तृतीया श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तृतीया तिथीला आपले पूर्वज जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा, कारण ती सक्सेस होणार नाहीत राहूच्या प्रभावामुळे. इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेले, तो 2 फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस तो स्तंभी राहील आणि नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. मंगळ देखील 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे, नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. आणि ह्या वक्रीपणाचे फळ हे दोन्ही ग्रह जसे आपल्या कुंडली संबंधित असतील त्याचप्रमाणे ते प्रदान करतील. स्थानासंबंधी, दृष्टी संबंधी तर ते शुभ असू शकते, अशुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे असू शकते. नक्की काय ते आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन माहीत करून घ्यायचे असेल तर करून घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.